नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. स्वामी सेवक या चॅनलवर मी राहुल आपल्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करतो. आजचा व्हिडिओ थोडा खास असणार आहे. आज मी तुम्हाला एका हॉस्पिटलविषयी माहिती देणार आहे, जे की नाशिकच्या त्र्यंबकेश्वर शहरामध्ये उपलब्ध असणार आहे. या हॉस्पिटलचे खास वैशिष्ट्य म्हणजे हे एक हजार बेड्स असणार आहे. इथे सगळ्या पेशंटसोबत तुम्हाला राहण्याची, खाण्याची आणि झोपण्याची व्यवस्था असणार आहे. इथे सगळ्या आजारांवर तुम्हाला उप उपचार इथे अवेलेबल असणार आहे. तुम्हाला आम्हाला गोरगरीब लोकांसाठी हॉस्पिटल इथे उभारण्यात येणार आहे. तर मी सगळ्या सेवेकऱ्यांना सांगू इच्छितो की जास्तीत जास्त या हॉस्पिटलसाठी दान करावे. या हॉस्पिटलला दान करण्यासाठी तुम्हाला एक मी एक फॉर्म भरावा लागेल. त्या फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला मी लिंक पाठवली आहे. माझ्या चॅनलवर डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक भेटून जाईल. त्याच्यावर तुम्ही फॉर्म भरून दर महिन्याला एकशे एकावन्न किंवा दोनशे एकावन्न तुम्ही देणगी देऊ शकता तुमच्या इच्छेनुसार. आणि जास्तीत जास्त सेवेकऱ्यांनी दान करावे आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करावा. या मी.